सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधिले, जनसेवे जीवन भिंदले. राष्ट्रात प्राण हे उरले, राष्ट्रात प्राण हे उरले. मिशीत मरायाला हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. कासलिंग बिरदेवाचा, निनाई देवीचा वरदास माझ्या शिरावर, थाप मारडी मार्या डोलावर. सुंबयाराने मांडले, सुंबराने मांडले, उभाया राहिल्या जाग्याला, सरुड या गावाला. सरुड गावाला, मैदानाच्या जाग्याला, उभाया राहिल्या जाग्याला, वंदितो मी कुणाला, वंदितो मी कुणाला. संत बाळूया मामाला, भंडाऱ्याच्या मार्गाला, ताण्या बिरूया देवाला. देवाचरण बघा वंदून, पाया देवाच्या पडून, जातो माझ्या मार्गाला, ओवी सुटल्या जाग्याला.
राजा याच्या वाड्याला वाड्याला व, राजा याच्या वाड्याला वाड्याला व. भट बघा ब्राह्मणाव, भट बघा ब्राह्मण, बोलवून घेटल घेटल व, बोलवून घेटल घेटल व. आपल्या या पुतीला पुतीला व, बाळायाच्या नावाने विचार. सरदारीच्या पदरावरती मोर नाच राहावा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. काका, या असणाऱ्या पहिल्या सदैवला देवभोळ्या राजाला राजाच्या वडीला असणाऱ्या लहान तान्या बाळाचं नाव ठेवण्यासाठी त्या ठिकाणी आला.
हो ना. म्हणून विचार केला होता, म्हणाला निघून गेलो होतो भटब्राह्मणाच्या वाड्याला.
जसं भटब्राह्मणाच्या वाड्याला गेलं आणि काय लागलं होतं बोलाय त्या ठिकाणाला,
ब्राह्मणाला बोलवायला बोलल्यानंतर राजाच्या लेकीचं नाव पाहिजे ठेवायला.
बोला गयाला या लागला, सांगा गयाला या लागला, ब्राह्मणायाच्या या वाड्याला, ब्राह्मणायाच्या या वाड्याला. काही लागलं बोलायला, काही लागलं सांगायला, काही लागलं बोलायला. राजा होता बोलत आपल्या या प्रधानाला बोलायला लागला. ब्राह्मणाच्या या वाड्याला लागला होता या बोलायला, बघाया आपल्या मुलगीच नाव या लागल शोधायला. ब्राह्मणाच्या पोथीला ब्राह्मणाच्या पोथीला नाव नव्हतं गावत, कोड पडलं कुणाला, कोड पडलं कुणाला व्यासणाऱ्या देवाला.
चाल तुरु तुरु उडती, केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर भट ढळली. जशी मावळच्या भन्नात केवळच्या अन्नात नागिन सळसळली.